नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये HSRP high security registration number प्लेटच्या बाबतीत महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र शासन असो यांच्या आदेशानुसार आता RTOने याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केलेली असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की HSRP number plate आपण लावून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, HSRP number plate काय आहे, त्याचे फायदे काय आणि त्याचे ॲप्लिकेशन आपल्याला ऑनलाईन घरबसल्या कसं करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, जसं मी आपल्याला तुम्हाला आता दाखवत आहे स्क्रीनवर, HSRP number plate ही महाराष्ट्र शासनाने आता किंवा RTO विभागाने आता प्रत्येक नागरिकाला ज्यांचं वाहन जे असेल ते रजिस्ट्रेशन 1 एप्रिल 2019च्या अगोदर झालं असेल त्या सर्वांना ही नंबर प्लेट आपल्या गाडीला लावणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. HSRP number plate म्हणजे काय, तर HSRP high security registration plate ही भारत सरकारने मान्यता प्राप्त नवीन प्रकारची नंबर प्लेट आहे. ही ॲल्युमिनियमपासून बनवली असून त्यावर क्रोमियम आधारित होलोग्राम आणि स्थायी क्रमांक असतो. एक होलोग्रामचं स्टिकर असतं त्याच्यावर आणि त्याच्यावर एक स्थायी असा क्रमांक दिलेला असतो. प्रत्येक गाडीच्या HSRP number प्लेटला एक युनिक लेझर कोडसुद्धा दिलेला असतो. त्या लेझर कोडच्या माध्यमातून आपली गाडीचं आयडेंटिफिकेशन होणं सोपं पडतं या. तर अशा प्रकारे ही HSRP number plate असून या नंबर प्लेटचा वापर किंवा घेणं बंधनकारक सरकारनं आता सर्वांना केलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहत आहोत. HSRP number प्लेटला एक प्रकारचे युनिक असा लोगो येत असतो. तर आता HSRP number प्लेटचे फायदे बघा काय आहेत. तर वाहन चोरी रोखणे, युनिक कोडमध्ये वाहन ओळखणे सोपे जाते. एकतर आपलं वाहन चोरीचं प्रमाण जे आहे महाराष्ट्रात किंवा देशात वाढलं आहे त्याच्यासाठी आळा बसू शकतो. डुप्लिकेट नंबर प्लेट, प्रत्येक गुन्ह्यामध्ये किंवा विशेष अशा माहितीच्या आधारे आपल्याला अशी माहिती मिळते की गुन्हेगार जे असतात ते डुप्लिकेट नंबर प्लेटचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. चोरीच्या गाडींना डुप्लिकेट नंबर प्लेट वापरतात. त्यामुळे बनावट नंबर प्लेट्सना आळा घालण्यासाठी किंवा टाळण्यासाठी ही नंबर प्लेट वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर वाहन डेटाबेस व्यवस्थापन, आता तिसरा महत्त्वाचा जो फायदा आहे तो वाहन डेटाबेस सुधारणा. सरकारकडे सर्व वाहनाचे रजिस्टर होण्यास त्यामुळे मदत होते. सुरक्षितता व कायदेशीर गरज, आता जे केंद्र सरकार असो किंवा हायकोर्टाने सुद्धा या संदर्भात सूचना दिलेल्या असून याची अंमलबजावणी लवकरात लवकर करायची अशी सुद्धा सूचना कोर्टाने सुद्धा दिलेली असल्यामुळे याची अंमलबजावणी आता RTO कडून केली जात आहे. आता आपल्याला दुसरा प्रश्न पडतो की ही नंबर प्लेट काढण्यासाठी किती प्रकारे चार्जेस भरावे लागतात. शासनाने हा सर्वसामान्य नागरिकाला एक प्रकारे आता हा नवीन एक तापच म्हणावा लागेल आपल्याला, कारण 2019च्या अगोदर किती तर करोड वाहने असणार त्यांची नंबर प्लेट काढण्यासाठी आता लोक जे असणार आहेत त्यांना पळापळ करावी लागणार आहे आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला 1 एप्रिलच्या अगोदर करायची आहे अशी सुद्धा माहिती काही वेबसाईटच्या माध्यमातून मिळत आहे.
तर आता बघा, आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असाल तर दुचाकीसाठी 531 रुपये, तीन चाकीसाठी 590 रुपये, चार चाकीसाठी 879 रुपये आणि व्यावसायिक जे वाहनं असतात त्याच्यासाठी 1000 रुपयेपेक्षा जास्त चार्ज आपल्याला लागू शकतात. आता हे चार्जेस जसे आहेत ना, मी आपल्याला ऑनलाईन प्रोसेस करताना दाखवणार आहे की त्यामध्ये आपण घर बसून जर प्लेट ऑर्डर करणार असेल त्यासाठी चार्जेस जरा वेगळे पडतात आणि आपण जे डीलर ठेवले आहेत त्यांच्याकडे जाऊन जर आपण बसवणार असेल तर चार्जेसमध्ये थोडेफार फरक पडू शकतात. तर जे शुल्क आहे ते राज्यानुसार किंवा जिल्ह्यानुसार सुद्धा बदलू शकतो, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत किंवा कंटिन्यू करणार आहोत की ही नंबर प्लेट काढण्यासाठी आपल्याला ऑनलाईन घरबसल्या अगदी मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून आपल्या कॉम्प्युटरवरून अर्ज कसा करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, आता आपण HSRP number प्लेटला ॲप्लिकेशन करण्याची प्रक्रिया पाहणार आहोत. तर आपण सर्वात प्रथम काय करायचं आहे, HSRP number plate काढण्यासाठी आपण सर्वात प्रथम इथं transport.maharashtra.gov.in या वेबसाईटला व्हिजिट करायची. ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट असून वेबसाईटवर व्हिजिट केल्यानंतर आपण ही प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. तर मी तुम्हाला इथं दाखवत आहे की ह्याच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन प्रक्रिया कशी पूर्ण होणार आहे. तर इथं आपण आल्यानंतर transport.maharashtra.gov.in आल्यानंतर सिलेक्ट ऑफिस निवडायचं आहे. जसं की आपल्या जवळचं जे ऑफिस असेल ते निवडायचं आहे किंवा आपलं RTO registration कुठं आपण केलं असेल तर ते निवडायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल इथं मी MH 10 निवडत आहे, सांगली, सांगलीमधून येतो तर सांगली निवडत आहे. इथे सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर इथं आपलं बघा की maharashtrahsrp.com अशी वेबसाईट ओपन होते. वेबसाईट ओपन झाल्यानंतर बघा इथं ही प्रणाली केवळ 1/4/2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनासाठी HSRP बसवण्याच्या बुकिंगसाठी आहे. जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, 1/4/2019 पूर्वी जर आपलं वाहन खरेदी असेल तर बसवण्यासाठी आहे. इथं आपण अपॉइंटमेंट घेऊ शकता, रिशेड्यूल करू शकता, ट्रॅक HSRP status बघू शकता, रिप्रिंट इनव्हॉइस, इनव्हॉइस आपला रिप्रिंट आणि कस्टमर ग्रीव्हन्स, कस्टमर इथं ग्रीव्हन्ससाठी रिक्वेस्ट रेज करू शकता. तर बघा आता इथं ऑर्डर नाववर आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑर्डर नाववर क्लिक केल्यानंतर आपल्याला अजून एक नवीन इंटरफेस ओपन होणार आहे. तर आता इथं काय अलर्ट काय आलं आहे बघा, important information for an enhance experience please perform the hard refresh वगैरे. इथं कम्प्युटरच्या रिलेटेड गोष्टी तर आपण त्या क्लोज करून घेऊयात. आता इथं बघा VehicleRegistration स्टेट महाराष्ट्रासाठी करतोय तर महाराष्ट्र. फुलफिलमेंट कशी हवे बघा, डीलर प्रिमायसेस म्हणजे डीलरच्या इथं जाऊन आपल्याला बसवायचे आहे की होममध्ये बसवायचे आहे. तर होममध्ये बसवायचे असताना तर आपल्याला हे एक्स्ट्रा चार्जेस लागू शकतात, जसं की 125 टू व्हीलरसाठी, 250 लाईट व्हेकलसाठी एक्स्ट्रा चार्जेस लागू शकतात, अशी इथं माहिती देण्यात आली आहे. होम ॲडिशनल चार्जेस, होममध्ये घरी येऊन फिटनेस करण्याचे हे चार्जेस आहेत.
तर आता इथं बघा, आपण घरी बसणार असेल तर आपला पिनकोड टाकून बघायचा आहे. फॉर एक्झाम्पल 411046 मी टाकून बघत आहे बाबा, तो अवेलेबल आहे का, तर no, this pin code is not available. तर मी सर्वांना रिक्वेस्ट करतो की आपण घरी बसवण्यापेक्षा एक्स्ट्रा चार्जेस देण्यापेक्षा शक्यतो डीलर प्रमायसेस निवडावं, जेणेकरून आपण तिथं जाऊन योग्यरित्या आपली बसू शकता. आता बघा, HSRP order type काय आहे माझी, complete HSRP kit for old vehicle. माझी 2019च्या अगोदरची गाडी असल्यामुळे कम्प्लीट व्हेकल मला हे हवा आहे, किट हवा आहे. जसे की आपण जर पुढचं फक्त नंबर प्लेट घेऊ शकता, मागील घेऊ शकता किंवा दोन्हीसाठी पण अप्लिकेशन करू शकता. जर आपली 2019 नंतर गाडी काही कारणास्तव आपली जर रजिस्ट्रेशन प्लेट जे खराब झाली असेल तर कंप्लीट किटसाठी मी आता माझा पिनकोड टाकत आहे 400. त्यानंतर आता VehicleRegistration नंबर आपण टाकून घ्यायचा आहे. VehicleRegistration नंबर जो आपला असेल तो आपण टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला इथं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. त्यानंतर आपला चासी नंबर टाकायचा आहे. आपला व्हेकल नंबर जो आहे तो MH 10 आणि काय असेल तो आपण टाकून घ्यायचा आहे. चॅसी नंबर कुठे मिळणार आहे, आपला RC book जर आपण ओपन केलं तर त्याच्यावर आपला चॅसी नंबर, इंजिन नंबर सर्व माहिती मिळून जाते. तर चॅसी नंबर टाकून घ्या. त्यानंतर इंजिन नंबरचे लास्ट 5 अंक टाकून घ्या. तर असं चॅसी नंबर आणि इंजिन नंबरचे लास्ट 5 अंक जरी टाकले तरी सुद्धा पुरेसं आहे. बघा इथं enter the last 5 digit of the chassis number, please enter the last 5 digit of the engine number असं करायचं आहे. आणि आपला जो मोबाईल नंबर आहे, म्हणजे व्हेकल सोबत रजिस्ट्रेशन केला असेल तो मोबाईल नंबर आपण टाकायचा आहे. व्हेरीफाय विथ विहान करायचा आहे. व्हेरिफिकेशनची ही प्रक्रिया होते. तर आता आपल्याला मेसेज येतो की the vehicle detail have been successfully matched with the असं आलेलं आहे यातला. त्यानंतर बघा आपण नियरेस्ट सिटी निवडू शकता इथं जाऊन. आता नियरेस्ट सिटी आपल्याला कुठली निवडायची आहे बाबा, मी इथं आता इथं सांगलीच निवडत आहे. सांगली निवडल्यानंतर आपण select nearest dealer HSRP code, यातला कोणताही एक आपण HSRP code dealer निवडू शकतो. आपली अपॉइंटमेंटची डेट निवडू शकता. फॉर एक्झाम्पल मी आता 27 फेब्रुवारी घेत आहे इथं. त्यानंतर नेक्स्ट जी प्रक्रिया करत आहे. त्याचबरोबर इथं अपॉइंटमेंटचा स्लॉटसुद्धा आपण घ्यायचा आहे की बाबा किती वाजता तुम्हाला स्लॉट हवा आहे. आता मी दुपारी 3:30 ते 4:30 असा स्लॉट घेत आहे. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथं वेबसाईट कधी कधी थोडा वेळ घेते. Enter your vehicle detail. आता व्हेकल डिटेल ऑलरेडी सगळं आलेलंच आहे. व्हेकल रजिस्ट्रेशनची प्रक्रिया, व्हेरियंट जर बघितलं आपण तर मोटरसायकल आहे ही. त्यानंतर vehicle type non transport, fuel type आलं आहे, इंजिन आले आहे, रजिस्ट्रेशन व्हेकल, ऑनर्स नेम टाकायचं, ज्या नावावर इथं रजिस्ट्रेशन असणार आहे त्यांचं नाव टाकायचं आहे. बिलिंग स्टेट, आपण इथं आपलं स्टेट जे आहे ते महाराष्ट्र आहे, तर ते महाराष्ट्र टाकून घ्यायचं. नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अजून एक इंटरफेस ओपन जाईल. आपल्या बिलिंग ॲड्रेस टाकायचा आहे इथं, तर बिलिंग ॲड्रेस संपूर्ण भरून घ्यायचा आपला, जिथं आपला बिल होणार आहे त्या नावानं आपलं बिल होणार आहे. तर आपण बिलिंग ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. ईमेल ॲड्रेस पण आपला टाकून घ्यायचा आहे.
संपूर्ण ईमेल ID व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ही जी माहिती आहे ती ईमेलच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला समजवण्यात किंवा सांगण्यात येत असते. तर ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर नेक्स्टवर पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर request here to OTP, request OTP घ्यायचा आहे आपल्या मोबाईल नंबरवर. तर इथं OTP टाकून घ्यायचं आहे आपल्याला. OTP आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येणार आहे, तो OTP आपण टाकून घ्यायचा आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, मी आता मला जो OTP मिळाला तो OTP टाकत आहे. त्यानंतर बघा, आपल्याला इथं सॉल्व्ह this captcha 15 + 19 विचारण्यात आलेला आहे. तर आपण इथं टाकायचं आहे, व्हेरीफाय OTP करायचा आहे. OTP verification झाल्यानंतर आपल्याला अजून एका स्क्रीनवर रिडायरेक्ट केलं जाईल. कन्फर्म पेमेंटची स्क्रीन येणार आहे. तर पेमेंटच्या स्क्रीनवर जाऊन आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर बघा, आता इथं माझं सर्व डिटेल इन्फॉर्मेशन आलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे ही डिटेल इन्फॉर्मेशन आलेली आहे. इथं ऑर्डर नंबर आलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, chassis number, vehicle type, contact person आलेला आहे. ह्या कॉन्टॅक्ट पर्सनला आपल्याला कॉन्टॅक्ट करावा लागेल. ही प्लेटची साईज आलेली आहे, HSRPची सर्व माहिती, किटमध्ये काय माहिती आहे बघा इथं. तर GST 18% लागून तो पहिली प्लेटची किंमत 450 आहे, नंतर 81 रुपीज GST, म्हणजेच टोटल 531 रुपये इथं मला पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही GST plate जी आहे ती बनवून घेऊ शकता. इथं आपल्याला काही चेक पॉईंट बघायचे आहेत, ते चेक पॉईंटवर क्लिक करायचं आहे. चेक पॉईंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं पे RS 531 531 रुपये असं लिहिण्यात आले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लिक केल्यानंतर आपण इथं हे जे पेमेंट आहे ते UPI, net बँकिंगच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने हे जे पेमेंट आहे ते करू शकता. तर इथं मी QR कोडच्या माध्यमातून इथं पेमेंट घेणार आहे, तर ते आपण ते QR कोडच्या माध्यमातून हे पेमेंट कंप्लीट करू शकता. तर अशा प्रकारे मी आता पेमेंट क्लिक करत आहे. पेमेंट केल्यानंतर आपल्याला ही सर्व जी माहिती आहे ती आपल्याला मोबाईलवर किंवा SMSच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येते. तर अशा प्रकारे आता माझं हे पेमेंट जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि ही जी नंबरची माहिती आहे ती माझी आता मोबाईलवर किंवा ईमेलच्या माध्यमातून आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ही जी HSRP number plate आहे अगदी घर बसल्या बनवू शकता. जसे मी तुम्हाला सांगितलं, टू व्हीलरसाठी 531 रुपये टोटल चार्जेस, फोर व्हीलरसाठी 800च्या आसपास, तर कमर्शियल व्हेकलसाठी 1000 रुपयाच्या वर चार्जेस आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर ही जी नंबर प्लेट आहे ती आपण बनवून घ्यायचं आहे. 1 एप्रिल 2025च्या अगोदर शासनाने किंवा RTOने ही नंबर प्लेट सर्व वाहनांना बंधनकारक केलेली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.